नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण आपल्या भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. तर सगळ्यात अगोदर सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या ब्लॉसम सिटीमध्ये पण हा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आम्ही साजरा करणार आहे. सोसायटीतील हा पहिलाच कार्यक्रम आहे. तर आम्ही तो कसा साजरा करतो तो तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता आपण खाली जाऊन बघूया कशी तयारी चालू आहे ती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर इथे आता खाली सगळे हळूहळू जमत आहेत. आता आम्ही या प्रोग्रॅमला सगळे स्पीकर बिकर लागेल म्हणून आम्ही स्वतःचंच परचेस केलं आहे. हे ॲम्प्लिफायर आहे, नवीन आहे, आजच उद्घाटन होणार आहे त्याचं. आणि बाहेर दोन स्पीकर घेतले आहेत. इथे फुगे फुगवायचे काम चालू आहे. हे बघा, हे इथे जे समोर बघताय तर इथे आपला 15 ऑगस्टचा कार्यक्रम होणार आहे.
ये देखो विशाल भाई.
चलो इधर अंदर से जाते.
बघा, इथे आता खाली हे सगळेजण जमलेत आणि आता थोड्या वेळाने आपला फ्लॅग होस्टिंगचा कार्यक्रम होईल.
झंडे को सलामी देगा, सलामी जाओ.
तर इथे आता आम्ही थोडी रॅली काढतोय.
रॅलीनंतर नाश्त्याची सोय आहे, सो कृपया कोणी घरी जाऊ नये. पूर्ण क्लस्टरला एक राऊंड मारून इथेच यायचं परत.
चलो रेडी.
ठीक आहे, सरळ जाऊन परत येऊया. पाऊस पडतोय, स्टार्ट करूया, चला.
चलो आ जाओ आ जाओ. भारत माता की
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
वंदे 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 भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान.
जय किसान.
वंदे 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 भारत माता की, भारत भारत माता की वंदे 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 भारत माता की, भारत माता की वंदे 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 भारत माता की.
तर इथे आता सगळ्यांसाठी थोडासा स्नॅक्स ठेवलाय. हो, लावलाय त्याला.
Possession letter.
कोबी
पास करा लवकर, घ्या घ्या घ्या.
हे चटणी राहिली, चटणी गिरीश, चटणी राहिली. ते आमची निहारिका पण नाश्ता करून घेते. समोसा नको बाय, समोसा नको नो. आता आम्ही पण थोडा नाश्ता करून घेतोय. ते सगळे नाश्ता करते. तर मित्रांनो, असं होतं आहे आमच्या सोसायटीतील 15 ऑगस्टचं सेलिब्रेशन. आता रात्री गोकुळ अष्टमीचा पण सेलिब्रेशन करणार आहे, तर त्याचा आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया. तर आत्ताचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.